श्री स्वामी समर्थ. Shravani रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज इथे तुम्हाला डाळ पालक आणि मस्त असं वाफाळता भात हे संध्याकाळचा बेत मी तुम्हाला झटपट होणार आणि उन्हाळ्यामध्ये छान असं असंच काहीतरी खावं वाटतं म्हणून हे तुम्हाला मी बनवून दाखवलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने डाळ पालकची एकदम सोप्या पद्धतीने केलेली चविष्ट भाजी आणि गरम गरम भात आणि याच्यावर तुपाची धार आणि हे भाजी खूप सुंदर लागतं. तुम्ही एकदा आणि बाजूला थोडंसं लोणचं घ्यायचं आणि मस्त खायचं, झटपट आणि पचतो हा, म्हणजे संध्याकाळी बेत केलेला पटकन होतो. पोळी भाकरी खाऊन कंटाळा असेल तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे डाळ पालक करण्यासाठी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर मिक्स डाळ पण घेऊ शकता. इथे मी एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे आणि इथे अर्ध जुडी पालक घेतलेला आहे. आता तूर डाळ आपल्याला आधी स्वच्छ करून घ्यायची आहे. इथे मी दीड ग्लास पाणी टाकते. स्वच्छ धुवून घेतलेली आहे दोन वेळेस डाळ. आता त्याच्यामध्ये दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे. छोटा अर्धा चमचा हळद टाकायची, अर्धा चमचा मीठ टाकायचे, चिमूटभर लाल तिखट टाकायचे, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि थोडंसं तेल टाकूया, म्हणजे डाळ वर येणार नाही. थोडंसं तेल टाकून घ्यायचं, अगदी छोटा अर्धा चमचा, पोहे खायचा अर्धा चमचा टाकलं तरी चालतं. याच्यामध्ये दहा बारा शेंगदाणे टाकणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, नाही तर अशीच डाळ आता कुकरला लावून याच्यात तीन शिट्ट्या करून डाळ शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत आपण पालक आणि कांदा कट करून घ्यायचा आहे. आता मी गॅसवर ठेवून याच्या तीन शिट्ट्या करून घेते. संध्याकाळचा बेत आहे पालकची पातळ पालक डाळ भाजी आणि गरम गरम भात. रोज रोज पोळी भाजी खाऊन कंटाळा आला असेल ना तर तुम्ही एकदा नक्की करून पहा. चला आपण हे डाळ शिजवून घेऊया. मी परत एकदा हा पालक धुवून घेतलेला आहे. आधी धुवून मी स्वच्छ करून ठेवला होता, परत धुवून घेतलेला आहे. आधी आपण कांदा कट करून घेऊया, मग पालक कट करून घेऊया. इथे मी छान असा बारीक कांदा कट करून घेतलेला आहे. हा बाजूला करून आपण पालक कट करून घेऊया. शक्य होईल तेवढा बारीक चिरून घ्यायचा. इथे पालक पण छान मी बारीक चिरून घेतलेला आहे. इथे पालक छान मी बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण एक वाटण तयार करूया, हिरवी मिरचीची पेस्ट तयार करूया आणि थोडंसं लाल तिखट वापरायचं आहे आपल्याला. इथे एक चार हिरव्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत, ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. तिखट तुमच्या बेतानेच टाका. चार पाच लसण पाकळ्या टाकायच्या, थोडंसं मीठ टाकून घेऊया, म्हणजे मिरची छान वाटल्या जाते. आणि अर्धा चमचा जिरं टाकूया, छोटा अर्धा चमचा जिरं.
आता ह्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. आता हे मी वाटण तयार केलेलं आहे. छान मी तीन शिट्ट्या करून कुकर बंद करून घेतलेला आहे. आपला कुकर डाळ शिजेपर्यंत ही तयारी झालेली आहे, पटकन होते. आणि संध्याकाळी मस्त असं डाळ पालकची भाजी आणि भात गरम गरम खूप छान लागतो आणि पटकन हा बेत तयार होतो. डाळ छान शिजून झालेली आहे, वाफ पण गेलेली आहे. हे बघा, छान आपले असं मस्त डाळ शिजलेली आहे. आता एका कुंड्यामध्ये ही डाळ काढून घेऊन लगेच भात लावून घ्यायचा, म्हणजे आपली भाजी होईपर्यंत इकडं भात तयार होतो दुसऱ्या गॅसवर. जास्त आपल्याला फेटायचे नाही, फक्त असं चमच्याने करायचं, एकदम गाठा नाही करायचं आपल्याला. थोडंसं पाणी विसळून घेऊन टाकूया. आता भात लावून घेऊया आधी. जेवढा पाहिजे तेवढा तांदूळ घ्यायचा. आता दोन वेळेस तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. दोन वेळेस तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता लागेल तेवढं पाणी टाकून घ्यायचं आणि मीठ टाकून घ्यायचं. रोजच्यापेक्षा थोडंसं जास्त पाणी टाकायचं, थोडंसं, एकदम थोडंसं, म्हणजे थोडा चिकट भात असला आणि थोडासा नॉर्मली, मग ते डाळ पालक खूप छान लागतं त्याच्यासोबत. त्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया आणि इकडे डाळीला आपण तडका देऊन घ्यायचा, तोपर्यंत आपला इथं भात तयार होतो. मिक्स करून घेऊया. आता झाकण लावण्याच्या दोन शिट्ट्या करून भात शिजून घेऊया आणि इकडे डाळीला आपण तडका देऊन घेऊया. गॅसवर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. थोडीशी कढई गरम झाली त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकून घेऊया. पालेभाजीला तेल जास्त लागत नाही. लसण पण कुटून घेतलेलं आहे मी तर, एक मोठी पळी मी तर तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम होऊ देऊया. तेल गरम झालेलं आहे. गॅस मिडियम टू लो ठेवायचा. एक चमचा जिरे मोहरी टाकून घेऊया. जिरे मोहरी छान फुललं की आपण कुटलेला लसण टाकायचं. जिरे मोहरी छान फुलायला लागलेली आहे. आता हे लसण टाकूया. लसण थोडा भाजू द्यायचा. लसण इथे छान भाजलेला आहे. आता हा कांदा टाकूया कट केलेला. दोन तीन लाल मिरच्या टाकायचे. थोडंसं कांदा भाजले की आपण मिरचीचं वाटण टाकूया. कांद्याचा रंग बदललेला आहे, त्याच्यामध्ये हे वाटण टाकूया. आता हिरवी मिरचीचं वाटण तयार केलेलं टाकून घेते इथे मी. छान ह्याला पण भाजून घेऊया कांद्यासोबत. इथं मिरची मिरचीचं वाटण आणि कांदा छान भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये आता भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला थोडीशी चिमूटभर हळद टाकायची, चिमूटभर लाल तिखट टाकायचं, चवीनुसार मीठ पण टाकायचं आणि याला मिक्स करून घेऊया. आणि पालक भात पण आपल्याला शिजलेला आहे छान. आता याच्यामध्ये पालक ॲड करूया आणि पालक छान परतून घेऊया आधी. पालक असा मस्तपैकी परतून घ्यायचा आणि मग आपल्याला शिजवलेली डाळ टाकून घ्यायचे. बघा किती छान असा पालक मी तेलामध्ये फ्राय करून घेतलेला आहे, एकदम मौसूद असं झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये डाळ टाकून घ्यायची आणि तुम्हाला लागेल तेवढं पाणी टाकून घ्यायचं. भातासोबत पाहिजे ना थोडंसं सैलसर ठेवायचं. आधी मिक्स करून घेऊया, मग आपण पाणी ॲड करूया मध्ये. इथे मी दोन वाट्या पाणी आणखीन टाकत आहे, कारण की डाळ घट्ट वाटते, नंतर पण आळून येते. तुम्हाला दोन्ही भातासोबत होते आणि पोळीसोबत होते, पण थोडीशी पातळ करायची. याच्यामध्ये मी एक चमचा चिंचेचा रस टाकणार आहे. मी चिंच भिजत घातली होती, थोडीशी एकदम चवीपुरती टाकायची, खूप छान चव येते. आता हे चिंचेचं पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि त्याला आंबटपणा जास्त येऊ नये म्हणून थोडीशी चिमूटभर साखर ॲड करायची मध्ये. आणि आपल्याला हे दोन मिनटं छान असा भाजी मीडियम टू लो गॅसवर शिजवून घ्यायची आहे. खूप सुंदर ही चव लागते आणि झटपट अशी तयार होते. दोन मिनटं मी भाजी छान शिजवून घेतलेली आहे. ही भाजी रेडी आहे आपली. खूप सुंदर कलर आलेला आहे, चव पण एकदम छान लागते आणि झटपट होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग नंतर भेटूया. खूप छान ही भाजी तयार झालेली आहे. दोन मिनटं छान भाजी शिजवून घेतलेली आहे. इथे गॅस बंद केलेला आहे मी. हे बघा, ही डाळ पालक भाजी आपली इथे छान तयार आहे. चला तर मग अशाच व्हिडिओमध्ये नंतर भेटूया. धन्यवाद.